नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट? सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. आज मला एक गोष्टीचं बरं वाटत आहे. डोळ्यासमोर झापड होती ती पुसून गेली. मी हिंदुत्वाचा विचार सोडला, शिवसेना विकली, ती दूर नेली, असा आरोपही Uddhav Thackeray यांनी केला आहे. अनेक वेळा त्यांनी असं म्हणाले की आता डोळे उघडले आहे, सगळेच ज्यांचे ऐकून आहारी गेलेले ते आता परत येणार आहे, असं Uddhav Thackeray यांनी म्हणाले. Uddhav Thackeray यांनी कल्याण डोंबिवलीमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना मोठा फटका दिला आहे. युवासेना राज्य सचिव आणि माजी स्थायी समिती सभापती दीपेश म्हात्रे शिंदे गटाला रामराम ठोकत प्रवेश करणार आहे ठाकरे गटात. दीपेश यांच्यासह काही माजी नगरसेवकांनीही ठाकरे गटात प्रवेश केला आहे. यावेळी बोलताना Uddhav Thackeray म्हणाले, महाराष्ट्र विकणे हा विचार बाळासाहेबांचा कधीच नव्हता. आम्ही स्वाभिमानाने जगू पण लाचारी स्वीकारणार नाही, असंही बाळासाहेबांचे विचार असं त्यांनी म्हणाले. तसेच हा विचार मनात ठेवून अनेक शेळ्या शेपट्या हलवत सत्तेपोटी आणि सत्यासाठी फक्त इतकंच बोलणं थोडं असतं असं नाही, असंही Uddhav Thackeray यांनी म्हणाले. तर मित्रांनो, याविषयी आपलं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.